हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दि.१८ ऑगस्ट २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयम दक्षिण ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी 5:23 एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. उत्तर रात्री 2:06 आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. रात्री 11 वाजल्यानंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. सकाळी 6:23 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 5:23 बहुकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:22 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:03 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रनामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे मृग नक्षत्रे हर्षण योगे वनिस्करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:23 पर्यंत आहे. यानंतर करण बदल होतो आहे, विष्टीकरण सुरू होत आहे. याची वेळ मर्यादा सायंकाळी 5:23 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा आणि डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. बारसे करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी तसेच गृहप्रवेश करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 20. यामध्ये आपण भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल शिवलिंगाची खास करून प्राणप्रतिष्ठा तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो. तसेच या प्राणप्रतिष्ठेनंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्तींवर, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती पुढे जागृत राहतात मित्रांनो, आपल्याला आशीर्वाद देण्याच्या लायक राहतात. अन्यथा यांना खंडित मानल्या जाते आणि यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा विचार करूनच काय तो आपण निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर आपण पुढील महिन्याच्या मुहूर्तापर्यंत थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. पण एव्हाना आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा या मासामध्ये प्रयत्न करू नये मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो उद्या शेवटचा श्रावण मासातला सोमवार आहे. आपण अर्थात सवाष्ण स्त्रियांनी जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची अभिषेकयुक्त पूजा करायची आहे पूर्णपणे विधिवत, स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून. आणि त्यानंतरच ती शिवमोठ जी आहे जवस याची, जवस धान्याची शिवमोठ आहे, ती आपण वाहायची आहे विधिवत. तेव्हाच आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. आपल्या सवाष्ण सौभाग्याची वृद्धी होईल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 6 वाजून 23 मिनिट ते सायंकाळी 5 वाजून 23 मिनिटांपर्यंत भद्रा व घबाड योग आहे. तर भद्रा हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे अशुभ फलदायी आहे आणि घबाड योग हा चांगलेच फळ देणार आहे, दुप्पट तिप्पट. हा मिश्र स्वरूपाचा आहे. तर आपल्याला अनुभव घ्यायचा आहे की आपल्याला कुठल्या कामासाठी शुभ फळ मिळणार आहे किंवा अशुभ फळ मिळणार आहे, ते अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही. यानंतर दग्ध योग सुरू होत आहे, तो उत्तर रात्री 2 वाजून 6 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे सायंकाळी 5 वाजून 23 मिनिटांपासून 24 मिनिटांपासून तो सुरू होईल दग्ध योग, तो उत्तर रात्री 2 वाजून 6 मिनिटांपर्यंत असेल. आणि दग अमृत योग सुद्धा आहे मित्रांनो. आता दग्ध योग या ठिकाणी फक्त जनन शांतीच्या संबंधात आहे, इतर कुठल्याही संबंधित नाही. अमृत योग हा मात्र चांगला योग आहे मित्रांनो, याचे फळ आपल्याला चांगले मिळणार आहे. तर दग्ध योगामध्ये ह्या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्याला करायची आहे. अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नसते, ती या जननशांतीने आपल्याला कमी करायची आहे मित्रांनो. दशमी आणि एकादशी श्राद्धक्रम आहे. दशमीचे पूर्णपणे श्राद्धक्रम आपल्याला करता येईल. एकादशीचे श्राद्ध 3:30 वाजेपर्यंत जर आपले या 1.5 तासाच्या काळामध्ये आटोपत असेल तरच आपण ती एकादशी श्राद्ध करू शकता, अन्यथा उद्या आपल्याला ती करायची आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 5 वाजून 23 मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहील. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे शक्यतो या काळात करू नका.
इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.